हॅलो आणि नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आता झाली आहे दुपार. तर आता आमचं बेसिक कामं चालू आहेत घरातली. आता स्वयंपाक चालू आहे. 12 वाजून गेलेले आहेत, जवळजवळ 12:30 वगैरे वाजले असतील आता. तर आज हे सांडग्याची भाजी, गावाला सांडगे बनवतात त्याची भाजी बनवतो आहे. आणि आमच्याकडे सांडगे सध्या आवडायला लागलेत. गावावरून येताना मी 1 किलोचे बनवून, म्हणजे मम्मीने बनवून दिले होते, 1 किलो पिठाचे असतील का अंदाजे. तर त्याचीच भाजी सध्या चालू आहे आणि तेही थोडेच राहिले, संपायला लागले. पीठ मळून ठेवलं आहे, मम्मी चपाती बनवणार आहे आणि मम्मी मशीनवरती बसले. तर आत्ता देवपूजा वगैरे आम्ही लवकरच आवरून घेतली आणि दिवसात म्हणजे दुपारची सगळी आरामात चालू आहे, आरामात. आणि माझी तब्येत एक मध्ये 15 दिवस खूप जास्त खराब होती, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवले नाही आणि टाकलेही नाही. सो आत्ता मी रिकवर होते आणि आता ट्राय करते रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा. तर आज फ्रीज क्लिनिंगचा प्लॅन आहे माझा, फ्रीज क्लीन करायचा आज मला, कारण उद्या ऑफर असते, तर उद्या काही सामान म्हणजे भाज्या वगैरे आणेन. आत्ता सध्या जास्त भाज्या नाही आहेत फ्रीजमध्ये, तर आज बघूयात दुपारी टाईम भेटेल तेव्हा मला मी फ्रीज क्लीन करेल. आणि आज गार्गीला मी एक भांजूचं म्हणजे भांजू ॲप आहे, तर त्याचं एक फ्री डेमो क्लास आहे. सो तिचा मी तो अरेंज केला आहे. संध्याकाळी 5:30 वाजता आहे, तर तोही तिला करायचा आहे. कालच होता, परंतु काल आम्ही बाहेर गेलो तर तो राहून गेला त्यामुळे. सो आज मी तिला तो देईन, म्हणजे मी ट्राय करते, बघते ती मॅथमॅटिक्ससाठी गार्गीला काही इम्प्रूव्हमेंट होते का अजून. म्हणजे आपल्याला नेहमीच सर्वांना वाटतं की आपल्या मुलांनी मॅथमॅटिक्समध्ये खूप हुशार व्हावं, तर ट्राय करेल मी आज. आणि ते मशीनवरती मम्मीचं चालू आहे शिवण्याचं काम. मम्मी काय शिवले गं तू? बघू.
उशी शिवली ना बाळाला.
नाही, ही मस्त शिवली उशी, एकदमच भारी. बाळाला खूप आवडते. यांच्यामध्ये आम्ही टॉवेल घातला आहे, तर खूप सॉफ्ट टॉवेल होता आणि बाळ असं झोपताना दोन हातामध्ये एका कुशीवर घेऊन झोपेल या उद्देशाने आम्ही ही उशी शिवली. आणि अजून मम्मीचं शिवायचं काम चाललं आहे. केवढी मोठी बाजारला,
सामान आणायला, भाजी आणायला पिशवी.
आणि तुम्हाला माहिती इकडे प्लॅस्टिकच्या बॅग्स आता बंद आहेत, म्हणजे आहेत पण ते विकत घ्यायला लागतात. सो अशा पिशव्या जपून ठेवायची आता गरज आहे. तर मम्मीने ही मशीनवरती शिवली आहे आणि अजून दोन शिवणार आहे त्यांना न्यायला पण. आणि मलाही शिवली आहे ना, मला शिवली की ही?
हो.
हां, ही मला शिवली आहे. तर आता मी पण मम्मीचं बघून शिवेल. मग कशी शिवली तू खरंच?
ती केवढी सोपी, दुसरे शिवताना.
दाखवीन तुला.
हो चालतंय. आता बाद झालं, आता दुखायला लागली असेल पाठण.
आता उठायचं, चपाती करायची नाही का? ते इथला लाल दोरा काढलाय, तुला आवडलं नाही ना, इथं निळ्या लावते.
नाही राहू दे, काय नाही.
नाही उसवलंय मी हो इथं थोडं.
मी तुला दोरा ओला आहेस ना तू, पुढची पिशवी मला शिव.
हो. हा शिव ना.
ही राहू दे तुम्हाला लाल पिशवी.
मला आपलं कुठे बास.
नाही आपण राघवची उशी देऊया जाऊन. राघवचा पिलो. काय करतोय राघव?
राग आला झोपायला तुला.
राघव धरा तुझी पिलो.
हा.
झोपते झोपते त्याला, झोपायला आलाय ना.
मी बोलत होते पण तो नाही, तिथं नाही जागा राहत.
आणि गावचं बड्डेच अजून आम्ही काढलंच नाही डेकोरेशन, खूप छान दिसतंय ते.
हा हा.
आणि वरती उलट अजून हे डेकोरेट करून ठेवलंय. तुम्ही सांगा मला कसं वाटतंय. आणि पलीकडच्या साईडने लावायचं आहे, परंतु ते पुरलंच नाही आम्हाला. आणि याला हे ॲक्च्युली आम्ही बसू शकत नाही, हे जास्त उंच आहे, तर आम्हाला एक वीत अजून खाली घ्यायचं आहे. मग त्यासाठी की त्या कड्या आम्हाला इंडियावरून येताना आणायच्यात. सो ते आल्यानंतरच आम्ही फायनल डेकोरेशन करू आमच्या स्विंगचं आपल्या. <laughs> नाही बसत बाळाला घेऊन झोपला तो.
झोपला.
घेऊ का त्याला तिकडे बेडरूममध्ये नेऊ?
गप्पा करीत होते पण तो काय जागा.
तिकडे गेल्यावर नाही झोपणार,
त्याला तेवढं होतं तेवढं
मेकअप झालाय त्याचा.
हा.
आणि अशा प्रकारे राघव उशी घेऊन झोपलाय. तर आज शिवलेली उशी आहे ती, त्याच्यासाठी शिवली आहे. त्याच्या पप्पांनी सांगितली होती शिवायला आजीला त्याच्या.
अरे इकडे बाबू, इकडे
राघव काय करतोय, काय करतोय राघव? रघु अगं माझं बाळ, काय काय लय हसायला येतंय, लय हसायला येतंय राघवला.
इकडे बघ मामा, बघ मामा, कुठे मामा? अगं
काय काय
लाता घालतोय धडाधड मला, तो काय ऐकाय करतोय काय?
<laughs>
म्हणतो म्हातारे तू जाणली ना, मी तुला आताच लाता घालतोय. नाही लाता घालू घालू घेईन म्हणून आता लवकर नाही चान्स यायचा मला. अगं सकाळचं उठायचं 4 वाजता आणि दळण दळायचं, पायली भर दळण दळायचं आणि तिथून पुढं दळण झालं का जात्यावर पीठ पीठ भरायचं, तसंच ठेवायचं आणि म्हैस धुवायची.
त्याला चार्जिंग नाही. मी येऊ का खालून बस?
म्हैस धुवून किटली भरून मांडवाला वर अडकून ठेवायची आणि मग पीठ भरायचं. पीठ भरायचं आणि मग तिथून पुढं रानात जायचं, शेणा शेणकुराला, ते आपलं गवताला किंवा शेणाला.
आणि तिथून यायचं आणि मग शेणकूर करायचा, पाणी आणायचं आणि मग तिथून पुढं भाकर खायची. 12-1 वाजून जायची आणि मग भाकर खायची, मग उजूक दुसऱ्या कांबाला झोपायचं आणि मग ती मुळी घेऊन यायचं. मग तिथून पुढं शेणकूर पाणी करून मग भाकर खायची.
कशाची मुळी?
सरपणाची, डोंगरात काडकं काडकं तोडून.
कुठून?
पहिली मोठी मुळी आणायची दोन चार कवळ्यांची रचून आणि मग भाकर खायची.
हां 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 हां. हम्म. मग सासूबाई खुश होत असतील.
सासूबाई व्हायची खुश. जर मुळी बघितल्यावर मग सासूबाई खुश व्हायची.
<laughs>
बाया, मग दोन भाकरी द्यायची खायला मला.
हम्म.
जरा अडचण बिडचण आली, दोन भाकरी हातावरली अशा. मग म्हणायची, दोन दिल्या काय? अगं म्हणायची, खा, तुझं काम खातंय, तू नाही खात म्हणायची, तुझं काम खातंय, खा. खायची बाय दोन भाकरी, मग पोट भरायचं बाय माझं. आणि मग तिथून पुढं येळमाळ दुसऱ्या कामाला जोंबायचं. आणि नाही जर दळण झालं सकाळचं ना, मग काय चाले, मग काठी घेऊन चांगली मागं लागायची, पळायचं खातून मारायची म्हातारी, जीव टाण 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 उडायचं.
हम्म.
आता काय करा, तिकडून म्हातारी कुठं हानी ती कुठं नाही. आणि मग नाही दळण झालं मग काय सांगा, मग नाही भाकरी पुरत्या. मग खायचं आपलं असंच काय बी शेंगा फिंगा दोन चार कुठं काय पोट भरवायचं. संध्याकाळी दळायला लागलं का घम्याला उचलायची म्हातारी, जायची दुसऱ्या घरात घेऊन आणि झोपायचं तसंच. आणि मग काय ऐकायचं, दुसऱ्या दिवशी 3-4 3 वाजल्या तेच उठायचं. पोटात काय मग भाकर एका तुकडा काय शेंगा, मग काय होतं शेंगाने? नाही तर ओल्या शेंगाच्या टायमाला जर असलं का ओल्या शेंगा तोडायचं, कचा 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 धुयाचं आणि उकडायचं आणि मग खायचं उकडून शेंगा. मग आता काय करते, आणि असतील तेवढ्या वाहतील तेवढ्या त्यांना नेऊन द्यायच्या त्या दुसऱ्या घरामध्ये.
आणि गार्गीच्या पप्पांच्या वेळेला?
अगं तवाच तर काय वाय सांगू आता गे, येळमाळ दुखात येळमाळ याटाळ. आणि संध्याकाळी आले घरी, म्हणलं मला नाही जायचं म्हटलं माहेरा, मला इथंच राहायचं म्हणलं.
हम्म.
म्हातारी म्हणली, काय माझा म्हातारा मग उद्या तेरावा आहे, म्हातारा जेवाय यायचा आहे आणि तो आज जावाय तिकडं. म्हणलं नाही, मी नाही जायची आता, माझ्या बापाची लई गरिबी, चार बाळातपणं केली ना आता पाचू नाही तुमच्या ताकद, म्हणलं मी नाही जायची.
हम्म.
लावलं मग दिराला लावलं, म्हणली जा रे सावकार घेऊन जा तिथं नेऊन पस्त कर तिला. काय आई बाईला म्हणली मी एक लुगडं देईन बाळा त्याला, मी गहू देईन पायलीभर. आणि दाना नाही दिला गव्हाचा, एक दाना गव्हाचा दिला नाही का लुगडं नाही का काय नाही का बघाय नाही आली म्हातारी, पोर कसं आहे कसं नाही का पाचीला नाही का कायला नाही, एवढं सांगायला काय लय परिस्थिती.
हम्म.
आता लय वाईट वाटत ते सांगायला गेल्या हो, पण एवढं दिवस काढ ना म्हणून आता बरं झालं. किती लोक मला ते शिवाजी बाबा येतोय आता का कोण बसतो म्हणतो सीता तर लई त्रास काढा गं, अख्ख्या वाड्यात तो त्रास काढाय तेव्हा तुझं बरं झाले ना, आता तेव्हा तू दुबईला चालली.
<laughs>
आणि जर पळाली असती म्हणली असती मुर्दे मला भाकर नाही पुरती, नाही देत म्हातारी, साडी नेसाय नस तुकडं टाकडं नेसून जोडून नेसायची साडी. आणि लय तारास काढा, तारास काढा तवा मग ते आताशी बरं झालं. कवा पोरांना शाळेला पैसे देत नस म्हणायचे आत्याचे आणा पण 2-3 रुपये पोरला आण पण घ्यायची काहीतरी घ्यायचे द्या. मायक नाही म्हणायची. बाजाला एक शिकले ना मोठं, मग यांचं काय आता लागत आहे, एक असलं तर शिकलेलं घरात तरी बाजालं. मग करायची म्हातारी संग तांटा, हटकून तांटा करायची, घ्यायची पोरांना जायची माहेर पोरांना घेऊन
आणि आईंचं माहेर आमच्या गावातच होतं.
गावाच्या गावात
<laughs> आमच्या गावामध्ये, गारखिंडी गावामध्ये सगळे चौधरी आणि झिंजाड जास्त आहेत आणि मी पण चौधरीच आहे आणि माझं माहेर चौधरी आहे आणि आमच्या आईंचं पण आणि सासर झिंजाड.
झिंजाड.
आणि
आणि मग काय मग कामावर जाऊन मी पोरांची शाळा केली.
जावायचं
काय सांगायचे, पायाला वाना नस तशी आळकुटी पोतवर मी वानाची जायची कामाला. का तर माझ्या पोरांच्या आता जर वय निघून गेली साळ्याची तर उजू का घालता येईन का साळं त्यांना? आणि मग कसं त्यांचं भलं होईल? आणि काय शेतीमध्ये काय काय गावात आहे? आणि मग जायची बाई कामाला आणि पोराला घेऊन. माझा गुलबा एक दिवस म्हणला बापाचं ऑपरेशन केलं तर 12-1 वाजता दोघं मायल्याक बसलो आम्ही, सगळी झोपली, आम्ही दोघंच बसलो.
अरे कुठे गेलं ते?
बाई आपण लई त्रास काढा नाही का, लई तो लय त्रास काढा आणि आम्ही लई त्रास काढा.
गुलबा म्हणजे कोण?
माझा डॅडी, दिदीचा डॅडी, वा मुलगा, वा बारका मुलगा दुबईवाला,
ओके, माझ्या मिस्टरांना आई गुलबा म्हणतात. गुलाब, गुलाब नाव ठेवलं होतं आईंनी त्यांचं.
लय लाडानी गुलबा म्हणते मी. हा त्यांचं नाव बांधा शेपूर आता त्याचं हटकून लाडा कोडानी गुलाब म्हणायची, गुलाब गुलाब.
आणि
आणि मग म्हणला बाई आपण लय तारास काढा ग, शेणाला लावायची कुणी काही करू सुटली मग मी लावायची पोरांना सुट्टीच्या दिवशी, जा रे शेणाला दोघं तिघं जा, आकी जा तू रामदास गुलबान तुम्ही तिघं जा आणि शेणा आणा दोन दोन गाम्याली तळे इकून तिकून टाका उकड्यात.
सासूबाई. पोरांना. अच्छा.
मग तेवढंच आपल्याला खटार गाडी झालं तर 200-400 रुपयाला वापता येईल गा तेवढंच, मग तुम्हाला पुस्तकांना होईल,
हम्म. हम्म.
पुस्तकं होतील, कपडे होतील, खाया प्यायचं नसेल लय मी तरस नाही काढा खाया प्यायचा तिकडं. माझ्या लेकरांना पार पिशवी भरून बाजार आणायची. सगळ्या माझ्या चुलत्या काक्या म्हणायच्या बाया पक्षी आली कामावर जाती पण किती बाजार आणि ती लेकरांना कशी घाली ती, पोटभर खाऊ पिऊ घालती कशी आहे लेकरं. काही तर दूध नाही दुखतं पण दुधाच्या वर पोरं माया अशी गुटगुटीत राहायची. आणि गोरीपान असायची, त्यांना आंघोळ्या कोण घालतं रोज. अगं दिसाडा आंघोळ तरी पोरं माय गोरी गोरी पान दिसायची आंघोळी घातल्यावानी, पण तोंडात पाय दुखतं का झालं. दिसाडा कापडं धुवायची रोजच्या रोज, कायची कापडं धुवायला शाळेत जायची तर त्यांना दप्तर नस एडावाकडे पिसाटणं आपलं घ्यायचं आणि तेच द्यायचं, न्यायच्यात पुस्तक.
हम्म.
आणि त्या रामदासचं तर लई, रामदासला उधार पुस्तकं घेतली हरिभाऊच्या इथं. म्हणलं बाळा पुस्तकं दे मला. मावशी ने ना, तुला काय मी नाही म्हणतोय काय? म्हणलं मी कनी बाळा कधी काम नसलं का तेवढं तेवढं कामाला जाईन आणि मग तुझं पैसा आणून देईन, वजं वजं जेवढं पटतीन तेवढं मांडून ठेवू म्हणलं. मग ने. आणि पोर कुठं जाते का जायनं का जायनं. एक दिवस घेतली पुस्तकं आणि गेले गावात नेऊन द्यायला त्याची. म्हणले पोर चाळतच नाही जातं, पुस्तकं कायला ठेवू घरी ना. आला माया मागं वजं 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 असा आला. आणि मग त्याला म्हणलं, तो मला मावशी अगं असं काय करते गं, काय आलं गं, त्याला गोड बोलून लाव साळत. मला बाई कनी तुला सांगू का मी का साळत नाही जात? म्हणलं सांग ना मला. अगं मला पिशीच नाही पुस्तकं न्यायला, पार पिशी फाटली माई. आणि मग त्या शेखबाईने दिलं याडवाकडं गोनपाटाचं शिवलेली पिशी दिली. म्हणलं बाळा हे बरं आहे का? अगं मला लय चांगलं आहे, बरं आहे बरं आहे. आणि मग ते घेतलं आणि मग साळत जावं लागला.
आणि तुमच्या आई नाही का, तुम्ही आला होता रात्री, गार्गीच्या पप्पांच्या पोटात होते तेव्हा डिलिव्हरीच्या वेळेला.
अगं तेव्हाच काय सांगू, जात नव्हते मी. मी म्हणायची मला नाही जायचं, मी राहणार आहे इथंच. मग आपलं कोणी काय करू नका, मग मी स्वतः करेन. मी काय आता पाचव्या पोराची बाई डिलिव्हरीला आहे, माझी चार पोरं झाले ना, आता पाचवी डिलिव्हरी आहे माझी.
हा देते तुला.
मी ना म्हटलं मीच करीन, मला कोणी काय करू नका. माझी एवढी पोर होती सुनंदा. तर म्हणलं ती मला टाकून कळशी ना पाणी आणून देईन आणि म्हटलं जुनं दाणं देईन, एक भाकरी करून खाईन मी वाटलं तर. नाही का मला भाकर देईन त्या. म्हणले नाही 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 जा. घातलं बाय. मग गावापोतर गेलं. सावकार म्हणलं वहिनी नाही तर मामा आणि मामी नाही नाही तर देवळात असं हरी पाठाला येत्यात. म्हणलं हा बाय ते खरंच आहे. मग ते बरं माहिती देऊळ होतं ना तवा असं कौलाचं मोठं. मग तिथं गेले मी आणि डोकावलं तर माझ्या आई होती तिथं आणि बाप होता आणि तो सुधम दादा होता, कळवाडी सुमनबाई नाही का तिचा बाप. तो म्हणला ठकू, म्हणजे काय म्हणला ती पोरं आली मला जा तुला जा घरी म्हणला.
आईंच्या आईचं नाव होतं ना?
माझ्या आईचं नाव ठकू.
हां.
आणि जा मला ठकू ती पोरं आली, त्याला समजलंच ना. तर मी बरोबर म्हणलं त्याला वाटलंच असायचं काय तर दुखत दुखत असेल. मग आली म्हणल्यावर जा.
हम्म.
आली माझी आई, आली तन तन करीत मनाला मुरगाळा मारीत. म्हणली आता काय आणलं का म्हणा, कशी काढून देत्यात. तर कसं आहे कोणा लेकरू आहे, आई करणारच ना,
चुकणी चुकणी चुकणी.
हम्म.
चुकणीच नाही तिकडं असं. आणि मग गेले बाई, आली माझी आई माझ्या संग गेलो तिथं तास दीड तास लागला, झाली डिलिव्हरी, झाला पोरगा यो याचा बाप.
हम्म.
आणि तोवर सावकारला तिथंच बसून तुला झोपून तुला बाहेर.
हम्म.
म्हणली माझी आई म्हणली झोपा इथं, काय आली बारी तर एखाद्या वेळेला डॉक्टरची तर काय सांगा म्हणली.
हम्म.
मग आम्ही कुठं पळू म्हातारी माणसं, तुम्ही इथं थांबा.
हम्म.
थांबलं मग वाट्यावर झोपलं दोघं जण. आणि मग झालं पोर रडायला लागलं का, मग आवाज आला, मामी मामी झाली का वहिनीची डिलिव्हरी झाली?
हम्म.
हा झाली.
हम्म.
मग काय झालं? मुलगा झाला. बरं झालं बा, हा बरं झालं.
<chuckles> हम्म.
मग मी जाऊ का? म्हणले जा.
मग गेलं ते 12-1 वाजता घरी. आणि तिथून पुढं माझ्या आईनं वड्याहून पाणी आणलं. कुठून वडा आहे तिकडं आपल्या घरापासून, आपला वडा कसा आहे इतका लांब वडा होता.
होय.
आणि त्या वड्याचं पाणी आणलं.
अर्धा किलोमीटर रात्री किती वाजता जाऊन?
रातचं गेली, चांदणं होतं या टाळीचा टाइम दिवाळी झाल्यावर.
पहाट किती वाजता?
घरात पाणी नव्हतं का?
बारा घरात काय तुला माहिती आहे का?
माहीतच नव्हतं ना डिलिव्हरीला येणार आहेत.
असं नाही एखादा हांडा. आता मग आंघोळ घालायची म्हणल्यावर मग पोराला बाईला माहितीच नाही ना.
डिलिव्हरीला येणार माहीतच नव्हतं ना, रात्रीच आलं ना.
हम्म हम्म.
आणि मग रातचं गेलं, 2-3 हांडं वड्याचं पाणी आणलं, ते तापवलं, रातचा पलड पोळा, मग ते शोक झाला, नुसतं बी पाणी तापलं आणि मग तो शेव घातला आणि मग झोपली.
हम्म, हम्म, हम्म,
फार 2 वाजले असते.
हम्म,
सकाळचं उजून 5 वाजताच गौऱ्यांचा शेव जगर घातल्यात. मग बाया म्हणतात, बाय ठकून काय ग ते मोठाल्या बाया त्या त्याच्या आधीच्या त्या म्हणल्या काय ग, म्हणले बाया रात्री शालू आली, झाली डिलवरी बाया.
हम्म,
मग बया बाया फुग बाया पोर बाया आली बिन डिलवरी झाली बाया आणि फुग बाया पोर किती दमदार बाया.
हम्म, <laughs>
आणि मग तिथून पुढं मग केलं मग कसं तरी आपलं झालं. तर म्हातारी बघाय नाही आली. मला म्हणली मी तुला पाहिली भर गहू देईन आणि तुला बाळा त्याला लुगडं देईन आणि कायचं लुगडं आणि कायचं काय म्हणायची म्हातारी, पण करीत नसं.
हम्म,
केलं माझी आई. माझी आई काय अशी बाळा ती धुवायची ना, काळी मुगळी होती माझी आई, गोरी नव्हती, काळी मुगळीच होती.
हम्म, हम्म.
पण अशी बाळा ती धुवायची, असा वास घेतला तर वासाचा खरपूस बाळा त्याचा यायचा पार.
<laughs>
माय हाताने एवढं उजाड नसून निघत, पण ती धुवायची लय चौकस, लय निर्मळ अशी बाळा ती पार धुवू धुवू लुगडं बाळा ती कोपडं आई पोरांची लय तारास काढा माझ्या आईनं एवढ्यांचा, 2-3 पोरं.
हम्म, हम्म. तुम्हाला किती बहिणी होत्या?
तिघी जणी.
तिघी जणी.
हा, कुसुम मावशी मी आणि एक एक वारली, बाबळवाड्या दिली होती यांना.
आपली मावशी एक. हा. हम्म.
नाव आहे त्यांचं लंके आपलं
अच्छू अच्छी.
शेंडकरांना दिली
मावशी पण शेंडकरांलाच आहे ना?
ती शेणकरांना. ती शेणकराला यांचं काय होतं नाव, काय दुसरंच होतं शेणकर नाही, त्यांचं दुसरंच नाव होतं.
हां. अच्छा. आजारी होत्या ना त्या? ते छोट्या होत्या सगळ्यात?
हा, ते आज छोटी होती, वापाट होता.
हां. आई इकडंही मोठ्या आणि तिकडंही मोठ्या.
हा, मोठीच होती
दोन्हीकडे मोठ्या. <laughs> आणि आपल्या मावशी या लोणीच्या बारीक.
मावशी मायापाटची.
हां.
मायापाटचं एक पोर झालं होतं 4 महिन्याचं, बोलो मोठं पोर झालं तो बाळशेदार.
हम्म. हां.
ते दळण बिळण झालं, पोरला पाजायचं आणि जुळीत घालायचं पाळण्यात किंवा जुळीत असं, आणि जायचं शेणाला सरपणाला.
हम्म.
तिथून आली तर पोर मरून पडलं जुळीत.
कसं काय?
काय सटीचं झालं कपाने काय केलं ते परमेश्वरला माहिती बिचाऱ्याला.
हम्म हम्म.
आणि एवढं भोपळ्यावानी पोर बोलवून झपाट, मला काय सांगता येते, मी बारीक असन माया पाठचं म्हणल्यावर तर मी काय तेव्हा काय मला काय एवढं कळणार आहे.
हम्म. हम्म.
तर गेलं पोर मग. मग काय मग त्यांचं तवा भांडण त्यांचं मिटलं.
पोरांनी.
आणि त्याच्यावर मग मावशी झाली.
अच्छा.
माझ्या पाठी पोर झालं, त्याच्यावर मावशी झालेली, कुसुम मावशी. आणि त्याच्यावर मग ती झाली आंजाबाई तिचं नाव.
हम्म.
लांग नवल्यांना देते, नवल्यांना.
हा.
नवले, अनाजी नवले, त्या पाहुण्याचं नाव होतं अनाजी. त्याला बी तेवढंच पोर पोटात राहिलं आणि आणाया गेले तिला. आणाया गेले, म्हणलं म्हातारीला, म्हणलं माझ्या सासूला, म्हणलं आत्याबाई मी ना करते तेवढं बाळात पण. आता आमची आई गेली आणि ते हाय आता त्या बळसाट म्हणले कर ना बाई तेवढं, म्हणली बरं का कर बाई. आणि म्हणलं मी वाटलं तर ना 9-10 दिवस झालं का मग मी तिला नानून धुणून टाकीन सगळं, बाळाती बिळाती धुईन कपडे. 9-10 दिवस झाले, 10-12 दिवस झाले, त्यारायचं खळं पाणी घातल्या, वाटलं तर आपल्या वावरात कामाला येईन तर तास 2 तास आणि मग जाईन परत म्हणलं काम करून. आणि तिला करून ठेवीन तिथं सगळं जे केलं तिथं असं करीन मी. म्हणजे जा बाई. आणि गेले आणि म्हाताऱ्याला आणायला लावलं, म्हाताऱ्या संग लावलं नाही, त्या पाहुणं होती आडमाट दारुडं बैल हाकीत होतो भाडे गेलेला आणि नाही लावलं. मग पार मग मी गेले, म्हाताऱ्या संग नाही लावलं, मी गेले कुठं कामाला होतो फॅक्टरीवर, तिथं गेले मी. त्याला म्हणलं लाव कुलूप नको. अगं म्हणलं बाई तू या पाया पडते चाल गे, इथं काय करशील तू, मी करीन बैदवार, तुला इथं आणून घालीन महिन्या 2 महिन्याचं बाळ झाले हो काही हो कायच येईना. बळ तिला घेतली कुलूपन, चाईन लावलं कुलूपन, थोडी तिथं कुठं त्यांची जागा होती तिथं गेलो त्याच्या खाली फॅक्टरी इकडं वर राहत होती ना बाबा. मग गेले आणि मग तिथं म्हणलं कोण पाहिजे, म्हणलं अनाजी नवले पाहिजे. तिथं पोलीस राहत्यात हवालदार ते राखण. ते म्हणल्या कोण पाहिजे तुम्हाला, कुठं जायचं? म्हणलं आम्हाला ते नवल्यांची गाठ घ्यायची. नवले का मला? हा. मग एक मला जात्याला बोन आणि तुम्ही इथं थांबा, मला आतमध्ये जायला आलवाट नाही तुम्हाला फॅक्टरीमध्ये. मग तिथं थांबले तीन मी. आणि मग पाहुणा आला तो म्हणलं नाही नाही बाई मी नाही लावणार. म्हणलं बाबा येड्या पाण्या नको करू, एवढं लेकरू काय होईल ते लागू दे माळाला. नाही मला ते दुखायला लागलं का मग मी लाई बाबा जरा बावळाट होतं माहीत बहीण भरसा.
कुठे मॅगी?
तिथं कोपऱ्यात ठेवलेलं नाही का हिरव्या कागदात?
चल काढून दे.
लागलं येळमाळ भीमुगाच्या वावरात बसले खुरपीत, पार अंगावरलं पाणी अख्खं निघून गेलं तरी पोर उठती नाही. आणि मग कोला आवाज केला आणि मग मग ते दिरांनी झुपली गाडी, गाडी टाकली नेली वडजेरला. ते पोर पोटातच मेलं.
अयो.
मग काय बरी ती तरी वाचली, मागून ती गेली.
हॅलो. आणि आई सांगत होत्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये काय काय घडलंय ते, म्हणजे ते ते त्यावेळीची सिच्युएशन कशी होती, त्यावेळी त्यांच्याकडे त्यांची परिस्थिती होती त्यानुसार त्या सांगत होत्या. तर आम्हाला म्हणजे सांगत असतात नेहमी, तर मी आज तुमच्यासोबत ते शेअर केलं. आणि आता गार्गीसाठी मी बनवते मॅगी. तिला भूक लागली, कदाचित ती खाऊन झोपे नाही, तिला आज इच्छा झाली, मला बोलते कधी कधी, नेहमी नाही बनवत मी, 15 दिवसांनी वगैरे होते घरात मॅगी, असं नाही, आणि तिच्यासाठीच मोस्टली बनते. हॅलो. आणि आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आता निघालेलो आहोत बाहेर पाव आणण्यासाठी. तर माझी उद्या किटी पार्टी, सो किटी पार्टीसाठी मिसळ बनवणार आहे मी. तर मग म्हटलं पाव घेऊन यावेत आत्ता रात्री जाऊन. आणि आता वाजून गेलेले आहेत 9:30. तर जेवण वगैरे करूनच चाललो आहे, तर आलं की निवांत असणार आहोत आम्ही, झोपू मग. चला तर जाऊयात आता पाव आणायला. आणि गावच्या बड्डेसाठी सुद्धा आम्ही तिकडूनच पाव आणले होते आणि सर्वांना पाव खूप आवडले बड्डेमध्ये. तर त्या आत्ताही आम्ही तिकडूनच आणणार होतो. आणि एकदम इंडियासारखे पाव होते, असे दुधाचे वगैरे किंवा गोड वगैरे लागत नव्हते. नॉर्मल इकडचे पाव गोड वगैरे लागतात. आणि आम्ही आत्ताच पाव घेऊन आलो, तर तुम्हाला दाखवतो मी पाव इकडचे कसे आहेत ते, आणि खूप छान आहेत. आणि मेन म्हणजे इंडियावरून नवनाथ दादा आलेत, म्हणजे पूजाचे मिस्टर, तर ते घेऊन आलेत भरपूर सारं सामान, खाण्याचे पदार्थ आहेत. तर तुम्हाला दाखवते काय काय. का आमच्या गावची भेळ आणि लाडू खूप फेमस आहेत, हो नाही? आपल्या गावचे लाडू आणि फेमस.
लय भारी.
तर हां, भेळ.
लाडून भेळ आपल्या नंबर आहे.
तर बाहेरही लोक जाताना घेऊन जातात आणि जास्त क्वांटिटीमध्ये आम्हीच सुद्धा येताना 2-2 3-3 किलो घेऊन येत असतो. तर तेही नवनाथ दादा घेऊन आलेत. आणि माझ्या म्हणजे माहेरवरून मसाला पण आलेला आहे. तर काळा मसाला मम्मी बनवते तो घरचा, आणि त्यासोबतच बोंबील देखील आणलेले आहेत, कारण आमच्याकडे बोंबलाची भाजी आवडतेच ऑलमोस्ट सगळ्यांना. सो बोंबील मी येताना घेऊन आले होते, ते थोडेसे संपत आले होते, थोडेच राहिले होते, तर अजूनही त्यांनी घेऊन आलेले आहेत दादा.
प्रसिद्ध.
आणि ही अशा प्रकारे आमच्या गावची प्रसिद्ध भेळ आहे, अख्ख्या पंचक्रोशीमध्ये खूप फेमस आहे. आणि लोक मुंबईला, दुबईला वगैरे किंवा बाहेर कुठे देशात राहतात गावातले लोक, तर ते जाताना आवर्जून ती भेळ घेऊन जातात. आणि साता समुद्रा पार भेळ आणि लाडू पोहोचलेत <laughs> गावाकडचे. आणि आता बाळ वगैरे झोपलेलं आहे, गार्गी झोपली आहे, तर आता आम्ही सगळेच झोपणार आहोत. हे सगळं आवरून ठेवते. आणि उद्या आमची किटी पार्टी आहे, तर त्यासाठी पाव आलेले आहेत, तुम्हाला माहितीच आहे. चला तर बोलूयात उद्या. आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.